या प्रसंगी पुन्हा एक सांगतो की शिवस्मारकाचा विषय आम्ही घेतला होता. शिवस्मारक अरबी समुद्रात झालं पाहिजे हे गेल्या अनेक वर्षाची मागणी अनेक लोकांची होती. परंतु त्याच वेळेस आदरणीय खेडेकर साहेबांनी सांगितलं होतं की शिवस्मारक अरबी समुद्रामध्ये शक्य नाही. दोन हजार सोळाला या देशाचे प्रधानमंत्री यांनी उद्घाटन शिवस्मारकाचं केलं. अरबी समुद्रामध्ये करोडो रुपये घातले, जवळपास सत्तावीसशे करोड रुपये अरबी समुद्रामध्ये गेले, परंतु आज एक वीट सुद्धा तिथं लागली नाही. आणि आम्ही सांगितली होती की अरबी समुद्रामध्ये न करता शिवस्मारक हे राजभवनावर करा, जेथे सर्वसामान्य लोकांना त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेता येईल आणि त्यांच्या इतिहासाचं सुद्धा दर्शन घेता येईल. परंतु यांनी ऐकलं नाही. आणखीन तसंच गाजर आपल्याला आता या निवडणुकीमध्ये दाखवणार की शिवस्मारक आम्ही करणार. राम मंदिराचा आनंद, आभार मानतो मी, RamMandir झालं ठीक आहे, राम आपले होते, परंतु RamMandir जर एवढ्या ताकदीनं होऊ शकते तर मग ज्या छत्रपती शिवाजी महाराज का आशीर्वाद चलो चले म्हणता, आणि मग त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक करायला तुम्ही का मागं धजावता? हा सवाल संभाजी ब्रिगेडचा या अनुषंगाने आहे. कोणी त्यांचे लोक असतील तर त्यांनी हा प्रश्न तिथं मांडावा, एवढं या प्रसंगी मी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि जाता जाता हरी हरिवंश.